असं बोलायला सुद्धा एक ऑकवर्डनेस असायचा की डायरेक्ट कॅमेरा, आजूबाजूला लोकं आहेत, आपल्याला बघणार, ही सुद्धा भीती होती. हाय, हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. आज या व्लॉगमध्ये मी तुमच्याशी भरपूर गप्पा मारणार आहे, कारण आजचा दिवस तसा खास आहे. बरोबर एक वर्षाआधी 15 नोव्हेंबर 2023ला असंच बसून आम्ही आमचा पहिला व्लॉग शूट केला होता आणि त्यानंतर विविध विषयांवरती कंटिन्युअस रोज एकही दिवस न चुकवता रोज व्लॉग शूट केलेत, अपलोड केलेत आणि बघता बघता या गोष्टीला एक वर्ष कंप्लीट झालंय. आपल्या PushkarAnkita Vlogs चॅनलला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे म्हटलं की मला या एक वर्षात काय वाटलं, मी काय शिकले, आमचा हा प्रवास कसा होता, ही सगळी प्रोसेस कशी होती, जरा तुमच्याशी आज गप्पा मारूया. तर अगदीच खरं सांगायला गेलं तर एखाद्या अनोळखी ठिकाणी आपण फिरायला जातो, ज्या ठिकाणाशी आपल्याला अजिबात माहिती नसते, किंवा परीक्षेच्या आधी आपण जेव्हा वर्गात जातो पेपर सुरू व्हायच्या आधी, तेव्हा एक जी धाकधूक असते, एखाद्या गोष्टीचं टेन्शन असतं की हे बरोबर होईल ना, पेपर नीट सोडवता येईल ना. तसंच काहीसं आमचं पहिला व्लॉग जेव्हा आम्ही शूट करायला घेतला होता, हा प्रवास जेव्हा आम्ही सुरू केला तेव्हा आम्हाला झालं होतं. कारण एका रुटीनमध्ये आपण सेट झालेलो असतो आणि ते रुटीन ब्रेक करून एखादी नवीन गोष्ट त्यात ॲड होणार असते आणि आम्हाला हे डेली करायचं होतं, त्यामुळे त्याचं भयंकर टेन्शन आलं होतं. कारण जसं मी अनेक वेळा म्हटलंय, मला आणि पुष्करला ह्या गोष्टीच नवीन होत्या की शूट कसं करायचंय, आपलं डेली व्लॉगिंग आपल्याला जे करायचंय ते कसं होणार आहे, हे सगळंच नवीन होतं. कॅमेरा फेसिंगची तर आम्हाला दोघांनाही भीती होती, त्याच्यामुळे ते कसं होईल ह्याचंच खरं तर आम्हाला पहिल्यापासून टेन्शन होतं. पण एक वर्ष मागे आपण गेलो तर तो जर व्लॉग आपण बघितला तर माझी बोलायची पद्धत किंवा एक कॅमेरा फेसिंगचं जे मला टेन्शन होतं, थोडासा कॉन्फिडन्स असं की बरोबर होतंय ना, नाही होतंय, ही जी सगळी भीती होती ती आज एक वर्षांनी मी पुन्हा तुमच्याशी गप्पा मारायला बसली आहे आणि माझ्यातला बदल आज मला प्रखरतेने जाणवतोय आणि हेच सगळं मी एक वर्षात शिकलेले आहे. त्यामुळे खूप छान वाटतंय आणि हे जे वर्ष होतं हे आम्ही खूप एन्जॉय केलंय. कारण थोडंसं मला वाटतं पूर्वीच्या काळी आपण डायरी लिहायचो, अजूनही काही काही जण डायरी लिहितात, ती सवय आहे काही काही जणांना की दिवसभरात मी काय केलंय, मला काय करायचंय, कुठली कामं झाली आहेत, कुठली कामं राहिली आहेत, ह्यासाठी आपण डायरी मेंटेन करायचो. तसंच मला वाटतं आत्ताचं जे आपलं लाईफस्टाईल आहे किंवा जनरेशन आहे, हे व्लॉगिंगसुद्धा थोडंसं डायरीसारखंच आमच्यासाठी झालं आहे, कारण गेल्या एक वर्षात प्रत्येक दिवशी आम्ही काय काय केलेलं आहे हे सगळं संग्रहित झालं आहे. त्याच्यामुळे कधीही पुढे मागे आम्हाला असं वाटलं की अरे, या तारखेला आपण काय केलं होतं किंवा या महिन्यात काय झालं आहे, तर आम्ही कधीही यूट्यूबवरती जाऊन ते बघू शकतोय. त्याच्यामुळे ह्या वेगवेगळ्या व्लॉग्सवरनं, वेगवेगळ्या विषयांवरनं या 10 मिनिटात आमचे प्रत्येक दिवस डॉक्युमेंट झालेत. त्यामुळे एक खूप असं आम्हाला छान वाटतंय की एक पॅशन म्हणून आम्ही हे हातात घेतलं होतं व्लॉगिंग खरं तर, आणि ते आम्ही छानरित्या एक वर्ष कंप्लीट केलं आहे. आणि आज खरंच आहे सकाळपासून मला आणि पुष्करला असं शांत वाटतंय की कारण हे सोपं नव्हतं. डेली व्लॉग शूट करणं अजिबात सोपं नाही आहे, कारण एक रुटीन किंवा एक वेगळी लाईफस्टाईल आपण जगत असतो आणि त्या रुटीनमध्ये जेव्हा आपल्याला हे व्लॉग शूट करायचे असतात, ते रुटीन सांभाळून मग त्यात आम्हाला शूट कसं करायचं आहे किंवा काय शूट करायचं आहे, कोणत्या टॉपिकवरती किंवा कुठली गोष्ट तुमच्यासमोर मांडायची आहे, कधीतरी खूप अभ्यास करायला लागायचा, लिखाण करायला लागायचं. आणि मग ते करत असताना सुद्धा सुरुवातीला असं व्हायचं की बापरे, आपण ह्याला वेळ जास्त देतोय, मग माझी घरातली कामं नीट होतील ना. जसं म्हटलं की पुष्कर ऑफिस सांभाळून सगळं करत होता, त्यामुळे त्याचं ऑफिस, राहूची शाळा, आजारपण, अनेक गोष्टी ज्या जनरल आपल्या लाईफमध्ये घडत असतात त्या सगळ्या सांभाळून हे व्लॉगिंग आम्हाला करायचं होतं. पण हळूहळू त्यातनं शिकत शिकत ह्या गेल्या वर्षभरात आम्ही रोज मस्त व्लॉग शूट केलेत आणि ते तुमच्यासमोर मांडलेत. बघायला गेलं तर इंट्रोडक्शनचा पहिला व्लॉग होता आमचा, ज्यात काहीच माहिती नव्हतं. मग बेसिक मी काय शिकली आहे किंवा आमचं थोडंसं फॅमिली कशी आहे आमची, त्याच्यानंतर माझ्या हॉबीज काय आहे किंवा आमचं हे जे चॅनल आहे त्यावरती कशा प्रकारचे व्लॉग्स आम्ही अपलोड करणार आहोत, काय करणार आहोत, हे अशी एक माहिती आम्ही तुम्हाला दिली होती. आणि नंतर दुसऱ्या व्लॉग्सपासून मग विविध विषयांवरती व्लॉग्सना सुरुवात झाली होती. अगदीच दुसरा ब्लॉग बघायला गेला तर आम्ही गेलो होतो एक्सपिरिया मॉलला, त्यामुळे आउटडोअरसुद्धा असा पहिलाच एक्सपिरियन्स होता की बाहेर गेल्यानंतर कसं शूट करायचं, कारण आपल्या आजूबाजूला अनेक माणसं असतात, ते दिसली नाही पाहिजेत किंवा तसं पहिल्यांदा आउटडोअर होतं, त्यामुळे असं बोलायला सुद्धा एक ऑकवर्डनेस असायचा की डायरेक्ट कॅमेरा, आजूबाजूला लोकं आहेत, आपल्याला बघणार, ही सुद्धा भीती होती. त्यामुळे मग आम्ही व्हॉइस ओव्हर्समध्ये व्लॉग केलेले आहे. त्याच्यामुळे अशा अनेक गोष्टी आम्ही या व्लॉगिंगमध्ये केल्या आहेत. आणि मग त्यात सुद्धा हा जो एक वर्षाचा टप्पा आम्ही गाठला आहे ना, त्यातसुद्धा एक एक अशा पायऱ्या आम्ही चढत गेलो असं म्हणू शकतो. कारण सुरुवातीला जर बघितलं तर क्लिनिंग व्लॉग्स, रेसिपी व्लॉग्स किंवा मी माझ्या रुटीनमध्ये काय करतेय हे आम्ही पहिले हळूहळू शेअर करायला लागलो आणि मग नंतर पुष्कर इन झाला, राहूला व्लॉग्समध्ये आम्ही घ्यायला लागलो. मग आमचे ट्रॅव्हलिंग, जर आम्ही कुठे ट्रॅव्हलिंगला गेलो तर ते व्लॉग्स, शॉपिंग व्लॉग्स, सणवार, हळूहळू आमच्या सगळ्या फॅमिली मेंबर्सना आम्ही इंट्रोड्यूस केलं. त्याच्यामुळे हळूहळू एक पायरी चढत चढत हे एक वर्षाचं जे ध्येय आहे ते आम्ही गाठलेलं आहे. आणि आमचे फॅमिली मेंबर्स, जसं मी म्हटलं पहिल्या दिवसापासून, म्हणजे आता आमच्या घरात सासू सासरे मी म्हणते, राऊ आहे, इव्हन पुष्करसुद्धा, की मला पहिल्या दिवसापासून सगळ्यांनी सपोर्ट केलेला आहे. कारण जसं म्हटलं की नवीन होतं आणि सगळ्याच गोष्टी सांभाळून ते करायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही या एक वर्षाच्या प्रोसेसमध्ये जितकी धमाल केली आहे तशीच आमच्याबरोबर आमच्या या सगळ्या फॅमिली मेंबर्सने सुद्धा भरपूर धमाल केली आहे, कारण त्यांच्यासाठी सुद्धा ते नवीन होतं. आणि जसं म्हटलं की आमच्या डेली रुटीनमध्ये आम्ही प्रत्येक दिवशी काय केलंय हे जसं कॅप्चर झालंय तसं मला वाटतं आता आम्ही माझ्या बहिणीचं लग्न, कोणाचे वाढदिवस, राहूचा वाढदिवस, ह्यासुद्धा गोष्टी म्हणजे एक फॅमिली टाईमसुद्धा आम्ही जो कॅप्चर केला आहे, त्यामुळे त्यांनासुद्धा पुढे मागे जर कधी बघावंसं वाटलं तर ते इझिली जाऊन बघू शकतात. त्याच्यामुळे त्या आमच्या फॅमिली मेंबर्सने सुद्धा ही प्रोसेस खूप एन्जॉय केली आहे. आणि आता तुमच्या व्ह्युअर्समुळे आमची ही जी फॅमिली आहे ही अजून मोठी झालेली आहे, कारण अनेक नाती या व्लॉगिंगमुळे जोडली गेली आहेत. कारण कसं होतं, आम्ही जेव्हा व्लॉग्स अपलोड करतो मग त्यावरती तुम्ही कमेंट्स करता आणि त्या तितक्याच आपुलकीने त्या प्रत्येक व्लॉगवरती तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया, काही सजेशन्स असतात, काही मतं असतात, निगेटिव्ह कमेंट्ससुद्धा येतात. पण मी अनेक वेळा तसं सांगितलं आहे की फार निगेटिव्ह कमेंट्सकडे मी लक्ष देत नाही, कारण प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते, प्रत्येकाचं वे ऑफ लिव्हिंग, त्याच्यानंतर बोलण्याची, वागण्याची, समजून घेण्याची, समजावण्याची, प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात, सवयी वेगळ्या असतात. त्याच्यामुळे मी एखाद्या गोष्टीवर काय विचार करते तोच विचार समोरची व्यक्ती करेल असं होऊच शकत नाही. त्याच्यामुळे जरी निगेटिव्ह कमेंट्स आल्या तर कधीतरी असं वाटून जायचं की अरे असं असं खरंच म्हणजे का ना अशी निगेटिव्ह कमेंट्स का आली. ह्या वर्षभरात मी काय शिकले किंवा या व्लॉगिंगमुळे मला ना एक अशी गोष्ट हे झाली की आपल्या आजूबाजूला एका गोष्टीवरनं अनेक मतप्रवाह असू शकतात किंवा म्हणजे आता उदाहरणच द्यायचं जर झालं तर प्लास्टिकचे डब्बे म्हणजे सुरुवातीला प्लास्टिकचे डब्बेच आम्ही वापरायचो. मग तेव्हा जेव्हा आम्ही Vlog शूट करून अपलोड केला, त्याच्यावरती मला कमेंट्स आल्या होत्या की अंकिता, प्लास्टिकचे डबे वापरायचे नसतात, स्टीलचे डबे वापर. मग आम्ही जरा त्याच्यावरती वाचलं होतं की काय होतं, वापरल्याने काय होतं. मग त्यातनं आम्हाला समजलं होतं काही एक पर्टिक्युलर प्रकारचं प्लास्टिक यूज केलं ते हार्मफुल असतं. मग ते बदल आम्ही थोडेसे केले. किंवा जेव्हा मी काही रेसिपी शेअर करते तेव्हासुद्धा अंकिता, ह्याच्याऐवजी तू हे वापर, म्हणजे मला गोडवरणात अंकिता साखरेच्या ऐवजी तू गूळ वापर, अशी सुद्धा सजेशन्स येतात आणि मला छान वाटतं आणि मी ते करूनसुद्धा बघते. म्हणजे मी आता गोडवरण करताना त्यात गूळच वापरते, अशा सुद्धा गोष्टी झालेल्या आहेत. किंवा कधीतरी मला माझ्याकडनं सुद्धा बऱ्याच जणी इन्स्पायर झालेल्या आहेत, अशासुद्धा कमेंट्स येतात की अंकिता, तू किती सहजपणे सगळ्या गोष्टी हँडल करतेस, सदैव आनंदी कशी असतेस, छोट्या छोट्या गोष्टींमधनं आनंद कसा मानतेस, हे खूप छान आहे, आम्हालासुद्धा खूप पॉझिटिव्ह वाटतं. त्याच्यामुळे जसं काही सजेशन्स तुम्ही मला देता तसंच माझ्याकडनं सुद्धा मला असं वाटतं एक आपण म्हणतो ना पॉझिटिव्हिटी पसरवण्याचं किंवा एक इन्स्पायर कोणी जर होतंय, ही खूप छान गोष्ट आहे. आणि थोडंसं यूट्यूबमध्ये आपली ही एक कम्युनिटी आहे आणि मला वाटतं जेव्हा ही देवाणघेवाण होते तेव्हाच या गोष्टी पुढे जातात. त्यामुळे मला खूप छान वाटतं की मी जे काही शेअर करते त्यावरती तुम्ही तितक्याच आपुलकीने, मग बरोबर असू दे, चूक असू दे किंवा त्याच्यावरती विचार वेगळे असू दे, पण कमेंट्स करून मला प्रतिक्रिया देता आणि त्यामुळे ही एक गोष्ट मला या व्लॉगिंगमध्ये बघायला मिळाली. आणि एक गोष्ट खूप नव्याने अनुभवता आली ॲज अ फॅमिली म्हणून मला, पुष्करला, राहूला सुद्धा, की आता जेव्हा केव्हा आम्ही बाहेर फिरायला जातो तेव्हा एक लहान मुलंसुद्धा पटकन राहूला ओळखतात आणि आई-बाबा असतील त्यांच्याबरोबर किंवा आजी-आजोबा असतील तर पटकन सांगतात, हाच राहू आहे ज्याला आपण व्लॉगमध्ये बघतो. आणि राहूलासुद्धा असं वेगळं वाटतं की अरे व्लॉग्समध्ये आपल्याला मुलं बघतात आणि मला ओळखतात. किंवा आता मी आणि पुष्करसुद्धा आम्ही कधी बाहेर शॉपिंगला गेलो किंवा कधी रेस्टॉरंटमध्ये गेलो तर व्ह्युअर्स येऊन आम्हाला भेटतात की तुमचे व्लॉग्स आम्हाला खूप आवडतात, ते वेगळे असतात. आणि ते जे क्षण असतात ना ते खरंच आहे पहिल्यांदा अनुभवले, त्यामुळे ते खरंच स्पेशल आहे. आणि आपल्याला असं ओळखून एखाद्या व्यक्तीने येऊन प्रतिक्रिया देणं, आणि मला वाटतं हीच या आमच्या कामाची पोचपावती आहे की गेल्या वर्षभरात वेगवेगळ्या विषय जे मी तुमच्याबरोबर शेअर केलेत आणि ते सर्वत्र बघितले जातात आणि त्यातनं जेव्हा आपली एक ओळख निर्माण होते ती गोष्ट खूप खूप आनंद देऊन जाते.
तसंच परवा मी बाबांकडे गेले होते, तेव्हा बाबांनी मला एक किस्सा सांगितला की एक ताई त्यांना भेटल्या होत्या आणि बाबा माझ्या ऑफिसवरनं घरी जात होते आणि त्या पटकन म्हणाल्या, तुम्ही अंकिताचे बाबा ना, मी तिचे व्लॉग्स बघते, तुम्ही केलेली पनीरची रेसिपी आम्हाला खूप आवडली. आणि बाबा माझे म्हणाले, मला काही कळेच ना की मी काय रिॲक्ट होऊ, कारण त्यांनासुद्धा मी जसं म्हटलं की आम्हाला जसं नवीन होतं तसं आमच्या नातेवाईकांना सुद्धा ते नवीनच होतं. त्याच्यामुळे त्यांनाही असं झालं की काय रिॲक्ट होऊ मी. पण ते जेव्हा बाबांनी मला सांगितलं तेव्हासुद्धा मला असं झालं की अरे आपण एक Vlog शूट करतो पण किती ठिकाणी लोकं ते बघतात आणि त्यातनं जेव्हा माझ्या बाबांना की अंकिताचे बाबांना तुम्ही असं जेव्हा ओळखतात तो एक आनंद अजूनच वेगळा असतो. त्याच्यामुळे हे जे वर्ष होतं, गेलं एक वर्ष, ते खूप अमेझिंग होतं. रोलर कोस्टर राईड होती. अगेन काही गोष्टी चुकल्या, काही गोष्टी शिकलो, पण मज्जा आली, खूप धमाल केली आम्ही. आणि मला त्यामुळे तुमच्या सगळ्या व्ह्युअर्सना, सबस्क्रायबर्सना खूप खूप धन्यवाद. काही काही माझे व्ह्युअर्स पहिल्या व्लॉग्सपासून जोडले गेलेले आहेत, काही व्ह्युअर्स नवीन आहेत. आणि जर कोणी तुम्ही नवीन असाल चॅनलवरती आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता नक्कीच एक वर्ष झालं आहे, मी हक्काने सांगू शकते की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो प्रवास सुरू केलेला आहे तो पुढेसुद्धा असाच कंटिन्यू करायचा आहे. त्यामुळे आत्तापर्यंत जो तुम्ही सपोर्ट केलेला आहे तो नक्कीच, जसं म्हटलं हक्काने सांगू शकते, पुढेसुद्धा तो सपोर्ट तुम्ही नक्की कराल हा माझा विश्वास आहे.
Vlog number 363 created by PushkarAnkita. 15 November 2023 ते 15 नोव्हेंबर 2024 मधील हा आमचा एक वर्षाचा प्रवास आज पूर्ण झाला आहे.